पोकळे सर. बघा, आता पोकळे सरांपासून आपण सुरुवात करणार आहोत. इकडली साईड सोडून द्या त्याची लेफ्ट साईड. लेफ्ट साईड हा आमचा ग्रुप आहे. राईट साईडला आहे तुम्ही सगळे लोक. इथं सुरुवातीला पूनम मॅडमच आहे. ओके. त्याच्यानंतर येते खाली मला असं वाटते
लेफ्ट.
लेफ्टला नाही, राईटला.
राईटला, राईटला.
तिथं आहे फपाळ साहेब. याच्या खाली आहे वरपे साहेब आहे ना?
वरपे साहेब. वरपे सर डाऊन
सर. बाबर सर आहे ना? बाबर.
बाबर सर.
किती लोक झाले मॅडम आता? आपण ऍक्टिव्ह लोक पकडले, जे काम करत नाही ते आपल्यासाठी. मॅडम?
तो लीडर आहे.
तिथे किती लोक झालो आपण? चार लोक. सर्वात वर तर तुम्ही आहे. हा तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे. आता वरपे साहेबांनी जे टार्गेट दिलं, किती दिलं? 7500 इकडनं, 7500. सरांचं जे इन्कम आहे ते इन्कम आहे 75,000. किती किती आहे? 75,000. व्हिएतनामला, व्हिएतनाम जे टार्गेट आहे ते आहे 7500 पेअर, म्हणजे इकडनं साडेपाच, साडेसात, 7500 आणि इकडनं 7500, म्हणजे 7500 बीव्ही मॅचिंग. ओके, हे व्हिएतनामचं टार्गेट आहे. आता तुमचं जे एक साईड हे आहे मॅडम, एक साईडला कोण आहे? फपाट सर आहे, वरपे सर आहे, बाबर सर आहे. तिघ जण ऍक्टिव्ह लीडर पकडू राहिलो आपण. जे आपल्या काम नाही करत आहे ते आता आपल्यासाठी म्हणजे सिस्टममध्ये असले नसले तर काही फरक पडत नाही. तीन लोक तुमच्या खाली आहे. इथं तुमचं मला जे पूनम मॅडम आहे, तिथं तुमचं 7500 बीव्ही तर ऑलरेडी झाल्यासारखं राईट साईड. कारण सरांनी आपल्याला काय दिलं? टार्गेट दिलं की मी एवढ्या तारखेपर्यंत एवढं टार्गेट मी व्हिएतनाम टूर क्वालिफाय होणार. किती जाय? 7500. या साईडला तुम्हाला काम करायची गरज आहे का? काहीच गरज नाही. तुम्हाला काम कुठं करावं लागणार आहे? इथं. इथं कोण आहे सर यांच्यावाला?
ते नंदिनी ओव्हाळ. त्यानंतर तो हे काढा, ह्याचा ग्रुप कुठला? पाटोदा ग्रुप, पाटोद्याचा, पाटोदा ग्रुप.
पाटोद्याचा कोण आहे सर?
ते आईवडे बाई, आईवडे बाई, छाया गायकवाड.
त्यांचे पडले पैसे मला.
पाटोदा.
तुम्ही तुमचं पाहिलं नाही का स्ट्रक्चर? नाही पाहिलं?
पाहिलं, वेळ तर
आता इकडं सर मला असं वाटते मॅडमच्या दोनच आहे ना?
वेळ.
सर, दोनच आहे, ओवाळ आणि आईवडे.
नाही, एकच आहे सर.
आणि आज अरुणाताई आठवले.
आई वडील आहे, ऍक्टिव्ह आहे. हे जे आहे हे आहे सिस्टम मध्ये आहे पण
हो.
भरलेले पैसे.
हा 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 रेडमध्ये हा.
म्हणजे रेड मध्ये आहे. ओके, आता ही जी आई वडील बाई आहे हिला सोडून द्या, हे करण नाही करण हिची काही गॅरंटी नाही, कारण ही ग्रामीण भागातली आहे, नॉन एज्युकेटेड असल्यासारखी ती बाई आहे, अनएज्युकेटेड आहे.
हो. हम्म.
ठीक आहे, तिच्यावर तुम्ही फोकस करू नका.
हम्म.
आता तुम्हाला करायचं काय, तुम्हाला जर टार्गेट कंप्लीट करायचं असेल तर तुमच्यावर
अरुणाताईची पण काढली प्रोफाईल. अरुणाताई आठवलेची प्रोफाईल काढली का?
कोणाची
नाही काढली, कुठे काढली कशी?
काढली ना.
कधी?
तुम्ही काढले?
त्या दिवशीच आपण नाही.
500 कंप्लीट झालेलं आहे.
हम्म.
तुम्हाला इकडे काय करायचं आहे, तुमचे जेवढे काही लोक आहेत ते आता जे तुम्ही काम करणार आहे ते करायचं आहे तुम्हाला लेफ्ट साईड. कुठे?
ले.
या साईड. इकडे तुम्ही काहीच करण्याची गरज नाही तुम्हाला. म्हणजे एक साईड तुमच्या सिनियरचा, तुमच्या डाऊनलाईनचा तुम्हाला काय आहे सपोर्ट.
सपोर्ट.
सरांचे लोक येणार. सर आज जे हे सर आले, कोणते? बाबर सर. हे कोणाच्या माध्यमातून आले? लक्षात घ्यायचं, कोणाच्या माध्यमातून आले? डायरेक्ट कोकळे सरच्या माध्यमातून बाबर सर आलेले. ओळखीचे आहे का तुमच्या? केलेलं काम लागते की नाही लागत?
हो.
याला म्हणते स्मार्ट वर्क. सरांच्या माध्यमातून बाबर सर आले. बाबर सरने जेवढं काम केला, कोकळे साहेबांनी, वरपे साहेबांनी जेवढं काम केलं तेवढं काम तुम्हाला लागणार आहे. मग तुम्हाला काम कुठं करायचं आहे मॅचिंगसाठी? ठीक आहे, इकडे जेवढं काम होईल तेवढं काम प्रत्येक आयडी तुम्हाला 1000 रुपयाचा. किती रुपयाचा? 1000 रुपयाचा एक आयडी. त्यासाठी इथे एक पेअर मॅच झाली 1000, इकडे झाली 1000, 1000, 1000, 1000, एक जरी टाकला 1000 आणि नववी दहावीचा जर टाकला 2000. ते समजून घ्या. इथं तुम्हाला करायचं किती आहे? 7500 बीव्ही. किती पॅकेज आहे? 100 बीव्हीचे 75 पॅकेज. किती? 75. आणि 200 बीव्हीचे 35 पॅकेज.
बस.
आता तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला 35 पॅकेज द्यायचे पण ते होऊ शकते, कॉम्बिनेशन पण होऊ शकते, काही नववी दहावीचे जाऊ शकते, काही पहिली ते आठवीचे जाऊ शकते. पण तुम्हाला इथं एवढ्या गोष्टी करणं आहे, त्याच्यासाठी इथं 75,000 सॉरी 7500 बीव्ही हे तुम्हाला लवकरात लवकर कसे करता येते हे तुम्ही ठरवा. त्याच्यानंतर आता राहिली पवार साहेबांची गोष्ट. बघा किती लोकांचा फायदा होतो इथं. वरपे सर तुमच्या खाली आहे, जर 7500 वरपे साहेबाचं होत असेल तर तुमच्या एक साईडला 7500 झालेले असते.
ऑटोमॅटिकच होणार.
तुम्हाला काय करावं लागणार आहे? लेफ्ट साईड तुमचं ऑलरेडी तुमच्या खाली टीम पण आहे आणि जे तुमच्या खाली लोक येणार आहे ते कुठे येणार आहे तुमच्यावाल्या, जसं कुलकर्णीच आहे, त्याच्यानंतर येस,
लेफ्टला, लेफ्टला,
चेअरमन ते.
ते पूर्ण तुम्हाला कोणती साईड चालवायची आहे?
लेफ्ट साईडला येणार.
Left side. मग इथं तुमचा पण प्रत्येक आयडी 1000 रुपयाचा आहे. ठीक आहे, हे जरा पवार साहेब आहे. त्याच्यानंतर वरपे साहेब ते आता स्वतः हे करत आहे, त्यांना सपोर्ट कोण करणार आहे? बाबर साहेब. आता बाबर साहेबावर जर सगळ्यांनी फोकस केला, एकट्यानी नाही, आता सपोर्ट सिस्टम सगळ्याची लागते त्याला.
पोकळे साहेबही जाणार, तुम्ही जाणार, मॅडमही जाणार, वरपे साहेबही जाणार. एका माणसासाठी जर चार लोक सपोर्टमध्ये राहिले तर त्या माणसाला आपण सोडणार आहोत 100%. त्याच्या माध्यमातून आजच त्याच्या बहिणीची होती, पण कुठेतरी थोडा पैशाचा प्रॉब्लेम आला, तिघी जणी जॉईन होणार त्याच्या खाली. आता त्याच्या खाली आपण काय केलेलं आहे, त्याच्या खाली आपण काय करू, एक साईड त्याच्या लेफ्ट साईडला त्याच्या बहिणीला टाकायचं आहे. सर मी टाकलेलं आहे त्याच्या बहिणीला लेफ्ट साईडला, आणि राईट साईडला एखादा चांगला बंदा पकडून ते राईट साईडला टाकायचं. आता कोणाच्या माध्यमातून एखादा चांगला बंदा जर भेटत असेल, तुम्ही तर लेफ्टलाच काम करणार आहे तिघे जण, सगळेच जण, फक्त एक व्यक्ती सपोर्ट करू शकते, त्याचं नाव आहे पोकळे सर. कोणाला? त्या माणसाला, स्वतःच्या माणसं देण्यासाठी. बाकी तुम्ही एकही व्यक्ती त्याच्या सपोर्टला नाही, फक्त तुम्ही त्यांना काय करू शकता, प्लॅन प्रेझेंटेशन, त्यांची क्लोजिंग, त्याच्या लोकांना प्लॅन देणं, बस. याच्यावर तर काही नाही करू शकत, हे मला माहित आहे. फक्त एकच व्यक्ती सपोर्ट करू शकते, पोकळे साहेब. डायरेक्ट पोकळे साहेब बाबर साहेबाच्या माध्यमातून लोक टाकू शकते त्यांच्यावर, फक्त पोकळे साहेबावर त्याचं डिपेंड आहे. ठीक आहे. आणि आम्ही लोक तर आहेत सपोर्टला, विषय नाही. सर डीपली सगळं समजून राहिलं सगळ्यांना, सगळं समजलं तुम्हाला डीपली? अशा पद्धतीने जर आपण काम केलं, त्या माणसाला आपण काढू. जर 75 75 सगळ्याची जर टीमा झाल्या ना, इथे 2000 लोकांची टीम होण्यासाठी तुम्हाला खरंच इमानदारी सांगतो, अंदरून फुटा होतो. तर 2000 लोकांची टीम होण्यासाठी व्हिएतनाम टार्गेट खतम झालं का 2000 लोकांची टीम राहते आपली बीडची. किती लोकांची? 2000 लोकांची. कारण तुम्ही ज्यांना सिस्टममध्ये आणता त्यांना काय म्हणता, बाबा तू दोन लोकांना रेफरल कर. आजच आपण चार लोक जरी क्वालिफाय झालो, 75 लोक इकून 75 लोक इकून, किती लोक झाले? एका एकाचे 150 150 लोक झाले. सोडून द्या, 75 150 म्हणजे 300 लोक पकडा चार लोकांचे, आणि या साईडनं पकडा प्रत्येकाचे 150 लोक, 300 लोकांची टीम इथंच झाली. 75 150 150 300 300 300 600 लोकांची टीम झाली. 600 लोकांनी थोडं जरी डुप्लिकेशन केलं आणि त्यांना सपोर्ट केला, 600 600 गुणिला 2 जरी केले तर तुम्ही विचार करा किती लोकांची टीम. त्याच्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करणार. तुम्हाला लेफ्टमध्येच काम करायचं आहे, तुम्हाला आता करू आम्ही तुमचा <laughs> विचार करू. फक्त तुम्ही काय करा, तुम्ही तुमची लिस्ट काढा, सर आहे तुमच्यासोबत, कारण सर तुम्हाला सपोर्ट करू शकते. हे तिन्ही लोक तुम्हाला नाही करू शकत सपोर्ट. फक्त तुम्हाला सपोर्ट सिस्टम द्यायची हेच राहील की कुठेतरी तुमचे प्लॅन अटेंड करणं, तुमच्या मिटिंगा घेणं, तुमच्या लोकांचा फॉलोअप घेणं, हे लोक करू शकते. पण याचे लोक तुम्हाला भेटणार नाही. कुठपर्यंत? हे व्हिएतनाम टार्गेट होईपर्यंत. कारण या सगळ्यांना काम करायचं आहे लेफ्टमध्ये. फक्त सरला एक चान्स आहे तर सर तुमच्यावर काम करू शकते, सरचे लोक तुमच्या अंडरमध्ये येऊ शकते. याला म्हणते लीडर, वरचा लीडर.
बरं, हा, ठीक.
हा, येणार का सर?
सखी नागरोजे.
ते
हे पूर्ण झाली डीपली माहिती. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं आता प्लॅन प्रेझेंट करायचा. मी तुम्हाला सुटसुटीत चांगल्या पद्धतीने प्लॅन प्रेझेंट करतो, तुम्ही ते व्हिडिओ काढा, काय करायचं ते करा. आता काशी करायचं नाही चालते, पण तुम्ही.